नागपूर म्हटलं की दीक्षाभूमी डोळ्यासमोर उभी राहते. सकल बौद्ध समाजाचंच नाही तर जे जे गौतम बुद्धांच्या विचारसरणीला आत्मसात करतात त्या सर्वांसाठी हे स्थान म्हणजे ज्ञानाचं भांडार आहे. हीच दीक्षाभूमी सध्या वादाच्या भोवऱ्यात आली आहे. सध्या दीक्षाभूमीवर बौद्ध समाजाचे अनुयायी चांगलेच आक्रमक झालेले दिसून येत आहेत. दीक्षाभूमीवर सुरू असलेल्या आकांड तांडवाचं नेमकं कारण काय, का आगीत होरपळतोय दीक्षाभूमीचा परिसर, ही सगळी परिस्थिती सांगणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी नवनीत आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, सद्यस्थितीला नागपूरमधील दीक्षाभूमीवर मोठा वाद सुरू आहे आणि या वादातून सध्या तिथं मोठं आंदोलन छेडलं गेलंय. काय आहे हा वाद? तर दीक्षाभूमीवर येणाऱ्या अनुयायांची संख्या बघता तिथं अंडरग्राऊंड पार्किंगची सोय असावी असा सरकारचा मानस होता आणि त्या दृष्टीनं पावलं उचलायला सरकारनं सुरुवात केली. पण या दीक्षाभूमीवर अंडरग्राऊंड पार्किंग करण्याला समाजस्तरातून जोरदार विरोध होतो आहे. गेल्या काही महिन्यांपूर्वी दीक्षाभूमी स्मारक समितीच्या निर्णयानुसार नागपुरात असलेल्या दीक्षाभूमीत बांधकाम सुरू असून त्यासाठी मुख्य स्तूपाखाली खोदकाम करून वाहनांसाठी तीन मजली पार्किंगचं बांधकाम सुरू करण्यात आलंय. या उत्खननाची खोली आणि विस्तार किती आहे याचा अंदाज यावरून लावता येतो की आतापर्यंत एवढी माती उत्खनन झाली आहे की तिचा ढिगारा दीक्षाभूमीच्या स्तूपा एवढा आहे. हे उत्खनन असंच चालू राहिल्यास लवकरच हा स्तूप आणि डॉक्टर भदंत आनंद कौसल्यायन यांच्या हस्ते त्या परिसरात लावलेला ऐतिहासिक बोधिवृक्ष नष्ट होईल हे उघड आहे, असं अनेक तज्ज्ञांचं म्हणणं आहे. लोकांच्या प्रचंड विरोधामुळे अखेर दीक्षाभूमी स्मारक समितीच्या सदस्यांनी आंबेडकरी जनतेसमोर आपली बाजू मांडण्यासाठी प्रांगणात बैठक घेतली. त्यामध्ये समितीचे सचिव डॉक्टर राजेंद्र गवई यांनी सांगितलं की हे खोदकाम आणि भविष्यातील बांधकामाबाबत काळजी करण्यासारखं काही नाही, कारण ते जमिनीच्या वर नसून जागेच्या खाली केले जाणार असून या बांधकामात तीन मजली पार्किंग असेल. याशिवाय दोन सभागृह बांधण्यात येणार असून तेथे बौद्ध आणि बाबासाहेबांच्या तत्वज्ञानावर आधारित प्रदर्शन भरवण्यात येणार आहे. हे उत्खनन पाहून नागपूरकर आंबेडकरी जनतेमध्ये संताप व्यक्त होत असून गेल्या तीन चार दिवसांपासून याविरोधात मोहीम राबवून हे उत्खनन थांबवण्यात यश आलंय. मात्र ही बंदी तात्पुरती आहे. साहजिकच हे उत्खनन थांबवण्यासाठी महाराष्ट्र शासन किंवा नागपूर महापालिकेकडून कोणतेही आदेश आलेले नाहीत. आंबेडकरी जनतेचा विरोध लक्षात घेता हा थांबा म्हणजे केवळ खबरदारीचं पाऊल आहे. असं असलं तरी सरकारनं अजूनही माघार घेतलेली नाही. आता अनेक अभ्यासकांच्या मते या दीक्षाभूमी परिसरात अंडरग्राऊंड पार्किंगची अजिबात गरज नाही, कारण धम्मचक्र प्रवर्तन दिनी येथे देशभरातून सुमारे तीस लाख लोक येतात.
ही संख्या एवढी जास्त असते की तीन चार किलोमीटरच्या अंतरापासूनच इथं वाहनांवर निर्बंध लादावे लागतात. रस्त्यांवर अनुयायांची संख्या इतकी जास्त असते की तिथून थेट दीक्षाभूमीच्या द्वारापर्यंत वाहन जाणं अशक्य आहे. मग या ठिकाणी वाहनांना प्रवेशच नसताना पार्किंग करून काय उपयोग असा प्रश्न उपस्थित होत आहे. आता यावर सरकारचं उत्तर काय? तर ही पार्किंग फक्त धम्मचक्र प्रवर्तन दिनापुरती नसून त्या व्यतिरिक्तही हिचा वापर होऊ शकतो. यासोबतच धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या दिवशी ही पार्किंग सर्वांसाठी खुली असेल, जेणेकरून आलेल्या अनुयायांना इथं विश्रांती घेता येईल. यासोबतच तिथं स्वच्छतागृहांचीही व्यवस्था करण्यात येणार असल्याचं सरकारनं सांगितलं. त्यांचा हा युक्तिवादही कितपत आंबेडकरी बांधवांना पटलाय हे सांगणं जरा अवघडच आहे. आता इथलं रोजचं गणित बघितलं तर सामान्य दिवशी येणाऱ्या लोकांची संख्या एका दिवसात शंभर पेक्षा जास्त नसते. एवढंच नाही तर दीक्षाभूमीच्या आवारात वाहन पार्किंगसाठी पुरेशी जागा आहे. अशा स्थितीत एवढी वाहने येणार नसताना या तीन मजली पार्किंगमध्ये वाहनं कोण उभी करणार असा प्रश्न उपस्थित केला जातोय. त्यामुळे या पार्किंगची जागा मेट्रो स्थानकाच्या वाहनांसाठी वापरली जाऊ शकते अशी शंका सर्वसामान्यांमध्ये व्यक्त होत आहे. म्हणूनही या पार्किंगला विरोध होत असल्याचं हे एक मोठं कारण असल्याचं बोललं जात आहे. आता येऊयात दीक्षाभूमीवर. इथला इतिहास बघता नागपुरातील दीक्षाभूमी हे असं ठिकाण आहे जिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या लाखो अनुयायांसह चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. परंतु समाजाच्या म्हणण्यानुसार ऐतिहासिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्व असलेल्या या स्थानाचं आज अस्तित्व धोक्यात आलंय. जर परिस्थिती अशीच राहिली तर येत्या ऑक्टोबरमध्ये धम्मचक्र प्रवर्तन दिनासाठी येथे प्रवेशावर कायमची बंदी घातली जाऊ शकते, ज्यात देशभरातून सुमारे तीस लाख लोक येतात. याच दीक्षाभूमीचा स्तूप हा जुन्या अभियांत्रिकी तंत्रज्ञानानं बनवण्यात आलाय. त्यामुळं उत्खननादरम्यान होणाऱ्या कंपनांमुळे तीन मजल्यांचं नुकसान होऊ शकतं. सध्या तरी असं कुठलं लक्षण दिसून आलं नसलं तरी येत्या दहा पंधरा दिवसात दीक्षाभूमीचा स्तूप आणि ऐतिहासिक बोधिवृक्ष नक्कीच कोसळू शकेल. त्यामुळं हे बांधकाम कोणत्याही परिस्थितीत थांबवायला हवं असं सर्वसामान्यांचं म्हणणं आहे. एकंदरीतच सर्वसामान्यांच्या या बांधकामाला विरोध आहे. मात्र हे बांधकाम करून इथं येणाऱ्या सर्वसामान्य जनतेच्या या भूमीला भेट देणाऱ्या पर्यटकांच्या सोयीसुविधांमध्ये वाढ करायची आहे असं स्मारक समितीचं म्हणणं आहे. या एकूणच परिस्थितीवर आपलं मत काय? आंबेडकरी अनुयायांचा या अंडरग्राऊंड पार्किंगला असणारा विरोध योग्य की अयोग्य? सरकारची भूमिका कितपत योग्य? याबाबत आम्हाला कळवायला विसरू नका. बाकी राज्यात, मराठवाड्यात आणि देशातही घडणाऱ्या सगळ्या घडामोडींवर आपली नजर कायम असणारच आहे. कुठेही जाऊ नका, पाहत रहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.